सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो त्याबद्दल आपण एक कथा बघणार आहोत. त्या कथे अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुमच्या मुलांचं आयुष्य यशस्वी होऊ शकतं. आणि मित्रांनो, गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणं महत्त्वाचे आहे की कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते. जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि त्या वेळेनुसारच बनवली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये या कुंडलीचाच पाहून त्या व्यक्तीचं भविष्य, त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व सांगणं खूपच सोपी गोष्ट आहे की कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होतं. जर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट साईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपले चांगले कर्म, वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतं. तुम्ही असं पाहिलं असेल, एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूपच सुखसुविधांनी भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात त्यांचं घर खूप जास्त गरीब असतं, ज्यांच्याकडे एक वेळचं खायला अन्नसुद्धा नसतं, शरीरावर घालायला कपडे नसतात, सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते, संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते, त्यांचे जीवन खूप दुःखी असते. आता या छोट्याशा मुलाने कोणते तरी कर्म केलेच नाहीत, मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखमध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे. त्याचे जीवन खूप दुःखमय आहे. सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मावर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले आहेत. तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्याने त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठलं तरी वाईट कर्म केलं असेल. अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्याच्या शरीराने खूप स्वस्थ असतात. या लोकांनी काहीही खाऊ द्या, त्यांना सर्व काही पचू शकतं, हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचं शरीर कधीच स्वस्थ नसतो. ह्या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी यांना औषधेसुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोक आजारी पडलेली असतात. हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असतात अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असतात त्यांना लोकांना दुःखी रोगी शरीर प्राप्त होते.
अशी लोक नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि याच आजाराच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कृत्यांचे फळ भोगत असतात. याच प्रकारे त्या व्यक्ती पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते, ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांचं आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात. आणि त्याच प्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंद बुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीत. वेगवेगळ्या संकटांचा अशा लोकांना नेहमी सामना करावा लागत असतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेली बाळं सर्वात जास्त बुद्धिमान असतात. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेलं बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो, त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात. त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुलं त्यांच्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात. मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूप रागीट स्वभावाची असतात. ही मुलं क्षणोक्षणी राग करत असतात, सारखं या मुलांना राग येत असतो. ही मुलं ही स्वतः श्रेष्ठ कसं आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचं नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाही. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिवान असतात. ही मुलं त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात नसतो. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेल्या मुलांना मन खूप जास्त निर्मळ असतं. सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणं त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु यांचं भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप जास्त नुकसान सहन करावे लागतं. ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतःच निश्चित करतात. मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरीसुद्धा चालतं. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाची असतात. ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाहीत. या महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टीचे यशसुद्धा प्राप्त होतं. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात. ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी असतात. देवाच्या भक्तीवर याचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवत असतात. ही मुलं त्यांचं भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं कटकारस्थान किंवा कोणताही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत. हे नेहमी धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु हेच लोक सर्व अडचणीवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात.
नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं, या मुलांचं स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये समय व्यतीत करत असतात. हे नेहमी इतरांना मदत करत असतात. यांच्या जीवनात सुद्धा अडचणी येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे हे लोक या अडचणीवर अगदी सहजरित्या मात करतात. ही मुलं पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो. तर अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या कर्माची फळांची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसांचं येणारं भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे. दान दुबळा नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा.